झोपलेल्या नवऱ्याला क्रूरपणे संपवलं. वटपौर्णिमेच्या दिवशीच नवविवाहितेचं कृत्य. सांगलीच्या कुपवाड येथे ही धक्कादायक घटना घडली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशीच पत्नीने आपल्या पतीचा निर्घृण खून केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. अनिल तानाजी लोखंडे, वय वर्ष पन्नास असं मृत पतीचं नाव आहे. कुपवाड शहरातल्या एकतानगर या ठिकाणी हा प्रकार घडलाय. या प्रकरणी कुपवाड एम I D C पोलिसांनी पत्नी राधिका इंगळे हिला अटक केली आहे. पंधरा दिवसापूर्वी राधिकाचं अनिल लोखंडे यांच्याशी लग्न झालं होतं. मात्र काही दिवसापूर्वी अनिल लोखंडे आणि राधिका यांच्यामध्ये काही कारणावरून भांडण झालं. याच भांडणाचा राग राधिकाच्या मनात होता. यातूनच राधिकाने वटपौर्णिमेच्या रात्री झोपेत असलेल्या पतीच्या डोक्यात कुऱ्हाडीनं घाव घालत हत्या केली. अनिल लोखंडे याची पहिली पत्नी मयत झाल्यानं सतरा मे रोजी अनिल लोखंडे याने राधिकाशी दुसरं लग्न केलं होतं. पतीच्या हत्येप्रकरणी राधिका इंगळेला कुपवाडा एम I D C पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास करत आहेत.